नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील तोंडवळी गावच्या तळाशीलवाडीतून. आज 26 जानेवारीला सकाळी 9 वाजल्यापासून तळाशील येथील 49 महिला ग्रामस्थ तळाशीलवाडीसमोरील कालावल खाडीपात्रात भर पाण्यात बेमुदत उपोषणाला बसल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या तळाशीलमधल्या या उपोषणाबद्दल पाहूया सविस्तर.
नमस्कार, आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या तोंडवळी या गावाच्या तळाशील वाडी आहे. त्या तळाशील वाडीतल्या आपण बरोबर खाडीत उभे आहोत आणि खाडीत उभे आहोत याला कारण काय आहे, तर आज इथे तळाशील वाडी इथल्या ज्या महिला आहेत आणि काही ग्रामस्थ महिला इथे पाण्यामध्ये उपोषणाला बसल्या आहेत. आपण त्यांनाच विचारून घेऊया की या पाण्यामध्ये उपोषण जवळपास 49 महिला इथे पाण्यात उपोषणाला बसलेल्या आहेत. तशी त्यांनी निवेदनही दिल्याची आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्या संदर्भात बोलायला आपण महिलांनाच विचारूया की एक एक करून की हे उपोषण नेमकं कशासाठी आहे.
हे उपोषण नेमकं म्हणजे आज जी किनाऱ्यालगतची जी धूप आहे तीच इथे येते. ह्या इथे भाट जी पडलेली आहे ना, मी मालवणीच बोलते, क्षमा करा, जी भाट पडलेली असा ती आमचीच रेती येता आणि तीच हे वाळू म्हणून घेऊन जात असत. आज आमचं असं म्हणणं हा की तोंडवळी आणि शेलटी जेटी असा तिथून आमचं महापुरुषाचं तिकडे संगमपर्यंत जो भाग असा तिथे आमका रेती उसपा हा बंद झाला, बंद होऊक होया हा. त्याच्याचसाठी आज सकाळपासून ही सगळी महिला 9 वाजल्यापासून बसलेली असत. आता ह्या पाणी असा ना, आता फक्त ह्या एवढा असा, थोड्या वेळाने आमच्या डोक्याच्या वरती जाताला, म्हणजे 20-25 फूट पण जाताला. मग एखाद्या महिलेचं जर काय हे झाला तर मग त्याका जबाबदार कोण असा?
आता ही जी घटना त्यांनी सांगितलं मालवणीमध्ये, त्यांनी सांगितलं की आता आपण इथे सकाळी 11 वाजल्यापासून बसलेलो आहोत, 9 वाजल्यापासून बसलेलो आहोत, माफ करा. आणि त्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की आता इथे सुकती आहे किंवा ओहोटी आहे, त्याच्यामुळे हा जो थोडा सुकलेला भाग आहे त्यामुळे इथे आता तुम्हाला पाणी एक दिसतं, एक फूटभर आहे की नंतर मग पाणी वाढत जाईल जसं जसं भरती येत जाईल. त्यानंतर पुढे कोण आहे किंवा त्यांचं पुढे काय होणार या संदर्भात त्यांनी, आणि हा त्यांनी जो इशारा दिलेला आहे तो इशारा दिला. मी आणि तुमका विचारतो, जेव्हा तुम्ही आज निवेदन द्यायला, काल तुम्ही किती वाजता निवेदन दिलेलं होतं या संदर्भातलं?
काल आम्ही 11 वाजता निवेदन दिलेलं होतं आणि त्याच्या अगोदर आज 16 दिवस झाले आम्ही निवेदन देऊन, आणि आता ते बोलतायत की एका दिवसात काय होईल म्हणून, पण 16 दिवस झाले आहेत आता निवेदन देऊन आणि त्याच्यात काही मुद्दे आमचे मांडले आहेत. मग त्यांनी ते काय त्याच्यावरती अभ्यास केला नाही का? त्यांनी त्याच्यावरती काय असं महिलांच्या जीवाला काय होईल काय नाही होईल हा त्यांनी अभ्यास केला नव्हता. कारण की आता सांगतात ते की एका दिवसात काय होणार नाही आहे, तुम्ही जा उपोषण मागे घ्या. मग ह्याच्या अगोदर आम्ही 16 दिवस पूर्वी आम्ही निवेदन केलं आहे, त्याचं काय त्यांनी केलं आहे?
आता इथे या संदर्भात तुम्ही बघू शकताय की त्यांनी सांगितलेलं आहे की इथे ते थांबलेले होते, इथे ते सकाळपासून आहेत आणि यानंतर त्यांच्या आज तुमची भेट घेण्यासाठी किंवा तुम्हाला जी भेट काल तुमची इथे भेट घेतली गेली होती आणि तुम्हाला विनंती करून थांबवा असं सुद्धा सांगितलेलं होतं, त्यानंतरसुद्धा तुम्ही हा चालू ठेवलेला आहे. तर या संदर्भात मी तुम्हाला विचारेन की आता हा तुमचा हा निर्णय जो आहे आत्ताचा, तो आता तुम्हाला त्या संदर्भात आता कोण भेटायला आलेले आहेत का?
कोण नाही आले आहेत सकाळपासून.
आता इथे आपण पाहू शकतो की पोलिसांनी सुद्धा विनंती केलेली होती त्यांना, इथे आता ते आलेले होते त्यावेळी सांगितलेलं होतं, पण त्यांना जी अपेक्षित माणसं आहेत की त्यांना जी इथे आता इथे आपण बघू शकतोय की इथे महिला जरी असल्या तरी त्यांना तिथे त्यांना पाठिंबा म्हणून गावचे जे पुरुष सदस्य आहेत, जे ग्रामस्थ आहेत, ते सुद्धा इथे या पाण्यामध्येच त्यांच्यासोबत इथे आलेले आहेत. या दरम्यान पुन्हा तुमच्याकडे येतो की या दरम्यान आता इथे दोन जणांना इथे इथून नेण्यात आलं, त्या ती काय नेमकी स्थिती होती?
सकाळपासून उपोषण करतायत, पाण्यात होते. आम्ही सकाळी इथे आलो तेव्हा कंबरभर पाणी अधिक होतं. आता ही सुकती झाली म्हणून आता हे पाणी सुकलेलं आहे. ते सकाळपासून बसून बसून त्यामुळे त्यांची तब्येत बिघडली. आणि तरी पण ॲम्ब्युलन्सची पण सोय नाही आहे. आरोग्य फक्त एक आरोग्य सेविका इथे आलेली आहेत, बाकी कोणीच इथे येऊन बघितलेलं नाही आहे सकाळपासून.
आता इथे जेव्हा दुपार आता आपण पाहू शकतो, आपण जिथे आलेलो आहोत त्यावेळी दुपारी 3 नंतर किंवा 3च्या दरम्यान आपण आलेलो आहोत, त्यावेळी इथे ते पोलीस प्रशासन किंवा त्या संदर्भातल्या ज्या कोणी इथे ज्या नर्सेस होत्या त्या इथे आहेत अशी स्थिती आताची आहे. पण हे इथे आता जी या महिला आहेत त्या मात्र पूर्णपणे मागे हटत नाही आहेत. आत्तापर्यंतच्या स्थितीनुसार आता आपण पाहू शकतो की त्यांना आता भेटायला आणखीन कोण येणार आहेत, वरिष्ठ अधिकारी येणार आहेत, प्रशासनाचे येणार आहेत की आणखीन त्याची कोण दखल घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तळाशील आता आपण हा भाग पाहू शकतो की जे त्यांचं म्हणणं आहे की ही जी त्यांची तळाशीलवाडी सुरू होते तिथला जो उत्खनन आहे, वाळूचं उत्खनन आहे, ते हे या पट्ट्यात बाबा होऊ नये असं त्यांनी जी मांडलेली आहे भूमिका, त्याबद्दल त्यांचं ह्या पूर्णपणे एक जो आत्ताचा जो म्हणणं आहे तो हा भाग आपण पाहू शकतो. इथून जो तळाशीलचा त्यांनी जो दाखवलेला आहे त्याला भाटी आता म्हणतात किंवा जो मगाशी भाट शब्द वापरला तो ओहोटी असा घ्यावा, कृपया सगळ्यांनी लक्षात घ्यावा.
भाट म्हणजे ही जी माती पडली आहे त्याला भाट बोलतात. म्हणजे आमची किनाऱ्यावरची जी भाट म्हणजे ना, आमची ही जो किनारा आहे ना त्याची धूप होऊन होऊन इथे येते, इथे येते आणि हेच वाळू म्हणून वाळूवाले चोरून घेऊन जातात.
हां,
तीच ही जी भाट पडली आहे ना ती डेझरिंगच्या साहाय्याने किनाऱ्यावरती राहू देत, किनाऱ्यावरती टाकू देत, ही आमची पहिली मागणी आहे.
ही प्रशासनाकडे जी मागणी आहे त्यांची ती मुख्य की आपल्या जी त्यांच्या थोडक्यात तळाशीलवाडीला जी लागून जी खाडी आहे त्याच्यामधला जी वाळू आहे त्याचं उत्खनन होऊ नये, ती इथून कुठे नेली जाऊ नये आणि ती त्यांच्याच किनाऱ्याला राहावी की जेणेकरून ती धूप होणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही आज उपोषणाचा हा पहिलाच दिवस आहे. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी हे त्यांनी गावांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे ते आज त्याचा जवळपास त्याला 6 ते 6 तास उलटून गेलेले आहेत. त्यानंतर त्यांची आता कोण यांची शासन प्रशासन यांचे कोण भेट घेणार आहेत किंवा या संबंधित अधिकारी कोण येणार आहेत त्यावर आपण लक्ष ठेवूनच राहू. नमस्कार. आता आपण याच्या आधीचा जो आपण बातमी बघितलेली आहे त्यामध्ये जो तळाशीलमधल्या महिला आता आपण पाहू शकतो, अजून आता ते पाणी हळूहळू वाढायला लागेल, तसं वाढायला लागलं आहे. त्यानंतर या गावातले जे पुरुष आहेत, पुरुष सदस्य आहेत गावातले, ते ग्रामस्थ आहेत, ते आता इथे ते सुद्धा इथेच सोबत आहेत. आता ते पाण्यात नाही आहेत पण ते त्यांच्यासोबत आहेत. काही कॅज्युअल्टी वगैरे झाल्या तर ते इथून 2 कॅज्युअल्टी झालेल्या तेव्हा ते इथे गेलेले आहेत. इथून तिथे काहीतरी कॅज्युअल्टी म्हणण्यापेक्षा जे आजारी पडलं कोणतरी म्हणून गेलेलं आहे. तर आता आपल्यासोबत बोलायला इथे संजय केळुसकर आहेत, माजी सरपंचसुद्धा आहेत ते. आता ह्या आताची जी स्थिती आहे त्यानुसार तुम्ही महिलांना किंवा इथे कोण येऊन तुम्ही जेव्हा काल भेटलेत, महिलांनी सांगितलं आम्ही काल निवेदन दिलेलं, त्यानंतर काल संध्याकाळी इथे तुम्हाला कोण भेटायला आलेलं, गावाला कोण भेट दिली का?
हो. काल आम्हाला संध्याकाळी या ठिकाणचे मालवण तालुक्याचे तहसीलदार झालटे मॅडम आणि संबंधित हे आपले प्रांत अधिकारी ते आणि कोले साहेब, मालवण पोलीस स्टेशनचे प्रभारी PSI कोले साहेब, ते या ठिकाणी काल येऊन ग्रामस्थांना आणि महिलांना की विनंती केली की जे तुमचं उपोषण आहे त्या संदर्भात महिलांशी आणि ग्रामस्थांशी चर्चा केली. यापूर्वी आम्ही जवळजवळ त्यांना 15 दिवस पूर्वी की एक हे
नाही, त्यावर त्यांनी काय सांगितलेलं तुम्हाला? त्यावर त्यांनी इथे उपोषण करू नका असं सांगितलेलं का पाण्यात?
ते म्हणाले की जी त्यावेळी आमची चर्चा झाली, त्या चर्चेत ज्या आमच्या उपोषण करणार म्हणून आम्ही निवेदन दिलेलं, त्या निवेदनात आम्ही प्रमुख दोन मागण्या होत्या की या ठिकाणीची जी बेकायदेशीर वाळू उपसा होतो तो पूर्णपणे आज बंद व्हावा. आणि काय होतं आहे की पोलीस प्रशासन आणि महसूल कारवाई करते, पण त्या कारवाईच्या लगेचच त्या रात्री लगेच अनधिकृत वाळू उपसा सुरू होतो. फक्त प्रशासन किंवा पोलिसांनी कारवाई केली की काही तासच या ठिकाणी ती वाळू उपसा बंद राहतो. दुसरी गोष्ट, या आमच्या तळाशीलचा खाडी किनारा आहे तो पूर्णपणे खाडी आणि समुद्र किनारे असा जो तळाशीलचा भूभाग आहे तो एकदम निमुळता झालेला आहे. काही ठिकाणी 10 ते 15 मीटरच एवढंच अंतर शिल्लक राहिलं आहे आणि खाडी किनाऱ्याचा पूर्णपणे भाग खचून जाऊन या ठिकाणची घरं आणि माड बागायती पूर्णपणे वाहून जात आहेत. मग आणि वाहून गेलेला तो भाग आहे तो या ठिकाणी येऊन जमा होतो आणि तोच भाग तो अनधिकृत वाळूवाले आपण वाळू किंवा रेती म्हणून ते महसूलचा महसूल बुडवून बेकायदेशीररित्या विक्री केली जाते. त्याबाबत त्यांना आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे निवेदन दिलं, त्याला पण कोण बाधत नाही. दुसरी गोष्ट, आज आम्ही 10 ते 15 वर्ष जो आमचा किनाऱ्याचा भाग वाहून गेलेला आहे तो भाग आम्हाला डेझिंगच्या स्वरूपात परत किनाऱ्या जो वाहून गेलेला त्या ठिकाणी टाकून तो भाग पूर्णपणे होता तसा करून मिळावा. त्याचं कारण काय, तर हे आमच्या तळाशीलवाडीत जवळजवळ 150 ते 160 घरं आहेत आणि त्या घराचा पाण्या प्रमुख म्हणजे ह्या इकडचं पाणी साधारण पाऊस संपला का ऑक्टोंबरपासून ते मे एंडिंगपर्यंत या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणचं पाणी खारट, मसूळ आणि खारट, काही ठिकाणी तर पूर्णपणे खारट होतं, काही ठिकाणी क्षारयुक्त होऊन मसूळ होतं. मग असे पाणी पिल्यामुळे इथल्या लोकांना बरेचसे आजार निर्माण होतात त्या. आणि या ठिकाणचं पूर्णपणे पाणी खारट झाल्यामुळे या ठिकाणचं राहणं पण मुश्किल होतं आहे, कारण का तर आजार पण बळावत आहेत. म्हणून आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे दाद मागतोय की तुम्ही या ठिकाणची वाळू उपसा हवे आहे तो तात्काळ बंद करा. दुसरी गोष्ट की या ठिकाणी आज सकाळीपासून ह्या महिला 9 वाजल्यापासून पाण्यात उतरून आंदोलन करतायत. याची यापूर्वी पण आम्ही कल्पना दिलेली होती, पण प्रशासनाने कुठलीही याची गंभीर दखल घेतली नसून या ठिकाणच्या महिला आहेत या त्या दोन महिला, आता एक महिला आता या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ आणि ग्रामस्थांच्या सहाय्याने आरोग्य केंद्रात दाखल केलेली आहे. दुसऱ्या गोष्ट, एक दोन महिलांना बीपीचा त्रास होतो आहे, वरून ऊन आहे, खालून पाणी आहे, त्याच्यानंतर ओलावा आहे, थंडीचे दिवस आहेत. अशा ठिकाणी बऱ्याचशा महिलांना आमच्या की या ठिकाणी त्रास होतो आहे. आणि यानंतर आता पाणी ओहोटी झाली ती आता भरती सुरू होणार आहे थोड्या वेळान कालावधीनंतर, आणि भरतीच्या पणी या ठिकाणी आपण उभ्या आहोत तिथे या ठिकाणी 10 ते 12 फूट या ठिकाणी पाणी असणार आहे. मग अशा वेळी ते आता महिला बसल्या आहेत त्या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती करतोय तुम्ही जास्त पाण्यात जाऊ नका. विनंती करतोय की ग्रामस्थ म्हणू की तुम्ही तुमचा आमच्यापेक्षा गावापेक्षा आमचा तुमचा जीव आम्हाला महत्त्वाचा आहे. मग तरी पण त्या महिला आपल्या निर्णयापासून कुठेही हटत नाही आहे की ते निर्धारपणे उपोषण करण्यावर ठाम असून मग ह्या ठिकाणच्या अघटित घटना घडली तर याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील. आणि सकाळपासून ह्या महिला पाण्यात असून पण कोणी पण इकडे त्याची दखल घेतली नाही आणि असंच झालं तर यापुढेही पण आंदोलन आता महिलाच उतरल्या आहेत. यापुढे तळाशीलवाडीतील बहुसंख्य पुरुष ग्रामस्थ या ठिकाणी पाण्यात उतरून या आंदोलनात पूर्णपणे महिलांना सपोर्ट करतील आणि याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील. एवढंच मी या ठिकाणी सांगतोय की आम्हाला या ठिकाणी.
आता जे आपलं जे आपण आता ऐकलं आहे की प्रशासनामार्फत प्रशासनाला त्यांनी सांगितलेलं आहे, आधी विनंती केलेली आहे म्हणून सांगितलेलं होतं आणि आता आवाहन केलेलं आहे की आम्ही पुरुषसुद्धा याच्यामध्ये यांना पाठिंबा देणार आहोत आणि पाण्यामध्ये उतरणार आहोत. पाण्याची आता भरतीची म्हणजे जी चढती म्हणतो ती चढती आता हळूहळू सुरू होते आणि या दरम्यान आता यांच्याकडे जे कोण प्रशासनाकडे इथे आता जिथे पोलीस जे आलेले आहेत त्यांना त्यांनी त्यांची मागणी ठेवलेली आहे पुन्हा आणि ते बघितलेलं जे त्या प्राप्त परिस्थितीनुसार आता साधारण 3-3:30 झालेले आहेत. त्यानुसार हे आता जे आपण जे ग्रामस्थांचं म्हणणं आहे ते ऐकून घेतलेलं आहे. तळाशीलवाडीच्या 26 जानेवारीच्या या उपोषणाला आता आपण बघतो की इथे सूर्य आता कलायला लागलेला आहे, त्यात आपण मध्यान्ह कललेली आहे. त्यानंतर 3 वाजल्यानंतरचा हा भाग आता आपण भूभागावर आलो आहे आणि त्यानंतर बघू शकतो इथे आता थोड्या 108 जी आपली रुग्णवाहिका जी आहे त्याच्या 108चे आता इथे काही कर्मचारी आलेले आहेत, त्या संदर्भातली जी काही कुमक आहे ती इथे आलेली आहे. आता ही या संदर्भात आणि कोण भेटायला येणार अशीच नागरिकांची आणि ग्रामस्थांची इथल्या जी विचारणा होत्या सातत्याने प्रशासनाला की आता आणखीन कोणीतरी भेट घ्यावी आणि दखल घ्यावी अशी त्यांचं म्हणणं आहे की जे वरिष्ठ अधिकारी असतील विविध स्तरावरचे आहेत विविध, कारण हे जे मुद्दे मांडले गेलेले आहेत ते एका खात्याचे नाही आहेत, त्यामध्ये विविध खात्यांचे असल्यामुळे त्याच्या प्रत्येक मंडळी किंवा त्यांच्यापैकी कोण येतं हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari news, Malvan.